नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 फेब्रुवारी सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच येणाऱ्या आठवड्यात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर आपल्या राज्यात खास करून विदर्भाच्या आसपास हवेचं उच्च दाबाचं क्षेत्र पाहायला मिळते आणि या उच्च दाबा क्षेत्राच्या प्रभावाखाली विदर्भात तापमान वाढ होईल. तसेच राज्याच्या इतर ठिकाणीसुद्धा पूर्वेकडचे वारे वाहतील आणि तापमान वाढ होण्यास वातावरण अनुकूल आहे. पण सध्या काही अंशी ढगाळ वातावरण बुलढाणा, नंतर वाशिम, हिंगोलीचा काही भाग असेल, यवतमाळ, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारच्या काही भागांमध्ये किंवा सांगलीच्या काही भागांमध्ये आंशिक असं ढगाळलेलं वातावरण आहे. हे मोठे ढग नसले तरीसुद्धा राज्यात या ढगाळ हवामानामुळे किंवा बदललेल्या वाऱ्यांच्या स्थितीमुळे थंडी ही कमीच राहील, तापमान जास्तच पाहायला मिळेल. या आठवड्यातील जर आपण शक्यता पाहिली तर पूर्वेकडचे वारे या आठवड्यात वाढतील. परिणामी कोकण किनारपट्टीला बुधवारपासून पुढे तापमानात लक्षणीय वाढ पाहायला मिळू शकते. कोकणातील किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल, तर किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान 37 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा जाऊ शकते. विदर्भातही हवेच्या उच्च दाबाच्या स्थितीमुळे तापमान वाढ अपेक्षित आहे आणि विदर्भातही तापमान खास करून चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग असेल हे जास्त करून तापलेले पाहायला मिळतील आणि अकोल्याच्या आसपास साधारणतः या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत किंवा 38 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळू शकते. 40पर्यंत नाही जाणार पण 38च्या आसपास तरी विदर्भात पाहायला मिळेल. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा आपण पाहिलं तर राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा तापमान वाढ ही आठवड्यात अपेक्षित आहे. थंडी विशेष नसेलच, पण 1-2 दिवसानंतर उत्तरेतील भाग असेल, राज्याचे उत्तर भागांमध्ये मात्र काही अंशी किंवा विदर्भापर्यंत उत्तरेतील जे काही भाग आहेत काही प्रमाणात थोडीशी थंडी ही जाणवेल, पण कडाक्याच्या थंडीची शक्यता नाही. या आठवड्यात पावसाचीही कसली एक शक्यता नाही आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.